उर्फी जावेद, तिचे कपडे, फोटोशूट, श्लील अश्लील आणि राजकीय वाद हे सगळं कॉमन. पण अशा गोष्टी दिसल्या की एकच शब्द आठवतो, तो शब्द आहे स्ट्रिकिंग. स्ट्रिकिंग म्हणजे सार्वजनिक ठिकाणी एखादा डेअर किंवा जाहिरात म्हणून सगळ्या लोकांसमोर नग्न होऊन धाव घेणे. काय? एक मिनिट, एक मिनिट थांबा. तुम्ही लगेचच गुगलवर जाऊन स्ट्रिकिंग म्हणून सर्च मारायला जाऊ नका. त्यापेक्षा ना भारी किस्सा मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर भारताच्या इतिहासातला पहिला स्ट्रिकर कोण आहे माहितीये का? तर मी सांगते. साल होतं 1974चं. तेव्हा मुंबईमध्ये ब्लिट्स नावाचं एक इंग्लिश साप्ताहिक सुरू झालं होतं. रुसी करंजिया हे त्याचे मालक, संपादक सर्व काही होते. ब्लिट्स हे शोधपत्रिकेमधलं मानदंड मानलं जात होतं. एक दिवस रुसी करंजिया यांना वाटलं की वाचकांना आपण खूपच गंभीर विषय देतोय, त्यांना काहीतरी चटकमटक सुद्धा वाचायला दिलं गेलं पाहिजे असं त्यांना वाटायचं. आणि म्हणूनच ह्यासाठी त्यांनी सिनेब्लिट्स या सिनेमाचं गॉसिप पुरवणाऱ्या मासिकाची सुरुवात करायचं ठरवलं. सिनेब्लिट्सची जबाबदारी त्यांनी आपली लाडकी मुलगी रीटा मेहता हिच्याकडे दिली होती. रीटा आधीपासूनच जरा जास्तच बोल्ड होती. तिला प्लेबॉयच्या धर्तीवर सिनेब्लिट्सचं रुपडं ठेवायचं होतं. रुसी करंजिया यांनी पोरीला तिच्या मासिकात कोणत्याही प्रकारची ढवळाढवळ करणार नाही याची हमी दिली. रीटाला सुरुवातच धमाकेदार करायची होती. पहिल्या अंकासाठी तिने खूप विचार केला. अखेर तिला एक आयडिया सुचली. प्रोतिमा बेदी म्हणून एका मॉडेलला त्या काळात खूप फेमस होती. अभिनेता कबीर बेदीची पत्नी आणि पूजा बेदीची आई. तर या प्रोतिमा बेदीला तिने माझ्या मॅगझिनसाठी स्ट्रिकिंग करशील का असे विचारले आणि मग प्रोतिमाने सहजच का नाही असं उत्तर दिले. पडद्यावर किस म्हणून दोन फुले एकत्र आलेली दाखवणाऱ्या काळात प्रोतिमा बेदी सार्वजनिक ठिकाणी नग्न पळायला तयार झाली होती. रीटासाठी हा आनंदाचा धक्काच होता. प्रोतिमा तिच्या बिनधास्तपणासाठी प्रसिद्ध होतीच, पण एवढ्या सहजपणे ती तयार होईल असं रीटाच्या स्वप्नात सुद्धा आलं नव्हतं. एके दिवशी भल्या पहाटे सिनेब्लिट्सची टीम आणि प्रोतिमा बेदी जुहू बीचवर आले. रीटासोबत त्यांचा फोटोग्राफर तय्यब बादशाह सुद्धा आलेला होता. शूटिंगची सगळी तयारी झाली होती. कसलं शूटिंग चाललं हे बघण्यासाठी काही बघे जमले होते. प्रोतिमाने आपले सगळे कपडे उतरवले आणि ती बीचवर चक्क धावायला लागली. सूर्य उगवत होता आणि खजुराहोच्या नग्नशिल्पाप्रमाणेच कमनीय असलेली प्रोतिमा लाटांना तुडवत धावत होती. त्या दिवशी जुहू बीचवर मॉर्निंग वॉकला आलेल्यांनी आपण स्वप्नात आहे की कुठे हे त्यांना कळेच ना.
हुल्लडबाज गोळा व्हायच्या आतच फोटो काढून सिनेब्लिट्सची टीम जुहू बीचवरून सटकली. तिथून फ्लोरा फाउंटनवर ते गेले, तिथेही सेम फोटोशूट करण्यात आलं. त्या दिवशी मुंबईमध्ये जुहू बीचवर जलपरी आल्याची अफवाच पसरली होती. अनेकांनी ही जलपरी आपल्या डोळ्यांनी बघितल्याचे छाती ठोकपणे सांगितले. अजून कोणाला नेमकं काय घडले ह्याची काहीच कल्पना नव्हती. डिसेंबर 1974ला सिनेब्लिट्सचा पहिला अंक प्रकाशित झाला. कव्हरवर सेक्स बॉम्ब झीनत अमानचा बोल्ड फोटो होता. झीनतचा फोटो बघून लोकांनी मासिक लगेच खरेदी करायला सुरुवात केली. पण खरा बॉम्ब मासिक उघडल्यानंतर पडला. आतमध्ये प्रोतिमा बेदीचा जुहूवरचा स्ट्रिकिंगचा सुंदर नग्न फोटो होता. हा फोटो बघून अनेकांच्या शिट्ट्या उडाल्या. सिनेब्लिट्सचा पहिला अंक हातोहात खपला. भारतात न भूतो न भविष्यती असा कधीच न झालेला मेन स्ट्रीम मासिकाचा लॉन्च रीटाने केला होता. दोन मुलांची आई असणाऱ्या प्रोतिमा बेदीवर या फोटोमुळे भरपूर टीका झाली. प्रोतिमाने ह्या टीकेला किंमत दिली नाही. बंधनमुक्त विचारांनी जगणाऱ्या या नव्या पिढीची ती प्रतिक्रिया होती. अनेक चित्रपट जाहिरातींमध्ये त्यांच्या ऑफरचा भडीमारी तिला आला होता. पण ह्या घटनेनंतर काही महिन्यातच एक घटना घडली. ती म्हणजे प्रोतिमा मुंबईच्या भुलाभाई ह्या मेमोरियलमध्ये एका कार्यक्रमाला गेली होती. तिथे तिने दोन मुलींना ओडिशी नृत्य करताना बघितलं होतं. तिला त्या नृत्याने वेगळ्याच ऊर्जेची जाणीव दिली होती. तिथून प्रोतिमाचं आयुष्यच बदलून गेलं. ओडिशी नृत्य हे तिचं पॅशन बनलं. वयाच्या 26व्या वर्षी तिने केलुचरण महाराजांकडे ओडिशी नृत्याचे धडे घेण्यास सुरुवात केली. दिवसातले 14-14 तास मेहनत करून तिने ओडिशी नृत्यावर प्रावीण्य मिळवले. फक्त इतकेच नव्हे तर प्रोतिमा गौरी ह्या नावाने ती नृत्य साध्वी बनली. काही महिन्यांपूर्वीच आपल्या बोल्ड फोटोने खळबळ उडवून टाकणारी प्रोतिमा आता गौरी अम्मा बनून फक्त नृत्य साधेमध्येच रममाण झाली होती. तिच्यानंतर तिच्या बोल्डपणाचा वारसा तिची लेक पूजाने पुढे नेला. तिनेही इंडस्ट्री गाजवली. तिच्याबद्दल नंतर कधीतरी बोलूयात, पण तुर्तास ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच हटके स्टोरीसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.